गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर सकाळ सकाळच्या वाजलेत सात. आम्ही आलोय वरती गच्चीवरती वॉकिंग करायला आलोय. छान हिरवळ झाले. हे शेतात पेरलेलं नाही आहे का हो? उगलंय काय? वरती पवारताईंनी बघा आळू लावलेला आहे. छान आली त्यांची आळू. गमलं ह्याच्यात बकेटमध्ये लावले बघा. तर छतावरून छान नजारा आमचा दिसतोय बघा. हिरवळ पण छान आहे सध्या. आज आभाळ आले, पाऊस नाही आहे. सकाळचं वातावरण आज खूप छान आहे. तर आज चला बनवायचं आहे चिली पनीर, सुहानीच्या आवडीचं. सुहानीला खायची त्या चिली पनीर बनवायची. चला तर बनवूयात. तर जातो खाली, छतावर आलेलो. Bye bye. तर ना आज मला बनवायचं आहे पनीर चिली. सुहानी म्हणली थोडंसं पनीर राहिले मम्मी, मला काहीतरी बनवून दे त्याचं. तर त्यासाठी मी ना पनीर घेतलं आहे आणि शिमला मिरची अशी कटिंग करून घेतली, मोठे मोठे पीस घेतले त्याचे. आणि हा कांदा आहे ना तो पण असं मोठा मोठाच घ्यायचा आहे आपल्याला, जास्त असं म्हणजे बारीक नाही करून घ्यायचा. आणि वाटण करायचं आहे ना आपल्याला, त्यासाठी हा लसूण, थोडा अद्रक, कांदा, टमाटरचं वाटण करायचं आहे आणि कोथिंबीर वरून घ्यायची आपण. तर वाटण करून घेऊयात आपण. त्यासाठी आपण कांदा, अद्रक, लसूण हे पेस्ट करून घेऊया आपण. तर वाटण बारीक करून घेतलेलं आहे आपण. गॅस ऑन करून घेतला आहे, कडे ठेवली. तर त्याच्यात आपल्याला कांदा घालून घेऊयात. मी तेलामध्ये हा कांदा फ्राय करून घेतला. त्यामध्येच आपण शिमला मिरची घालूयात, त्याला आपण फ्राय करायचं. त्यासाठी आपल्याला ना जिरे वापरायचे. जिरे वापरले, थोडे मोहरी घालूयात. वाटण केलेलं आहे ना ते आपण घालूयात. ते अद्रक लसूण पेस्ट केलेले आहे ना, टमाटर आणि एक कांदा घेतलेला, ते आपण ह्याच्यात मिक्स करूया. थोडं चवीपुरते हळद आणि कलर पण येतो हळदीने. थोडासा हिंग घालायचा, मीठ घालायचं आणि मीठ आपल्याला चवीला ला चवीपुरतंच घालायचं, जेवढं लागेल तेवढं. ते मसाले आपण फ्राय करून घेऊया. लाल तिखट आपण दोन चमच वापरायचं इथं. मसाला हा सगळा एक फ्राय करून घेऊयात. हे आपण पनीरचे पीस आहेत ना ते पण घालूयात. थोडंसं पाणी वापरूयात. बघू शकता छान आपलं ग्रेव्ही झालेली आहे, पनीर ग्रेव्ही. आणि पनीर जास्त नव्हतं, थोडंच होतं, पण ठीक आहे. सुहानीला हे आज प पनीर चिल्ली खायची होती. काल मटर पनीर तिच्या आवडीची बनवलेलं, आज पनीर चिल्ली. आणि थोडीशी वरतून आपण ना थोडीशी कोथिंबीर पण वापरूयात वरून, कारण मी ना वाटणात पण घेतलेली कोथिंबीर.
तर बघू शकता छान कलर पण आला आहे आपल्या भाजीला आणि पनीर चिली झालेला आहे. घरगुती मी शिकले आणि मी बनवले, खूप टेस्ट लागते, मुलांच्या आवडीचं कधीतरी वेगळंच. तर मी एका बाउलमध्ये टोपात काढून घेते. तर बघू शकता छान आपली भाजी झालेली आहे, कलर पण किती छान आलेला आहे ना. तर आजची रेसिपी कशी वाटली सांगा. पनीर चिल्ली, पनीर टाक पनीर चिल्ली बनवली मी माझ्या पद्धतीनं, खूपच टेस्टी पण झाली, छान झाली, मी टेस्ट केली. तर चला आजचा व्हिडिओ आपण इथं थांबूयात, उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तर बाय बाय.